वर्धा जिल्ह्यात पुलगाव परिसरामध्ये गोहत्या करून त्यांची कत्तल केल्या जात होती. कत्तलखान्यातून तब्बल दीडशे गोवण सध्या जप्त आहेत. वर्धा जिल्ह्यातील पुलगाव नजीक लक्ष्मीनारायणपूर रोडवरील चौरसिया यांच्या गिट्टी क्रेशर प्लांट लगतच दोन रूमच्या कन्स्ट्रक्शनमध्ये अनेक वर्षांपासून गोहत्या केली जात होती व त्या ठिकाणाहून आज अनेक अवशेषांची तस्करी करण्याचा मोठा अवैध व्यवसाय केला जात होता. विश्व हिंदू परिषदेच्या व बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी मध्यरात्रीच्या सुमारास त्या कत्तलखान्यावरती धाड टाकून पोलीस विभागाला माहिती दिली व उपविभागीय पोलीस अधिकारी राहुल चव्हाण यांना तात्काळ घटनास्थळावरती जाऊन त्यांनी आरोपींना ताब्यात घेऊन तीन ट्रक जप्त केले व पुढील तपास पोलीस स्टेशन पुलगाव करत असल्याची माहिती पुढे आली. याचीच अधिक माहिती घेतली आहे देवळी पुलगाव विधानसभेचे निवडणूक प्रमुख राजेशजी बकाणे यांच्याकडून.
भारतीय संस्कृतीत गोमा गो गोवंशाला माता मानल्या जाते. माता म्हणजे आई. आणि वर्धा जिल्ह्यात काल रात्रीच्या सुमारास एक कारवाई झाली, ज्यामध्ये दीडशे गोहत्या करण्यासाठी ज्या गायी कत्तलीसाठी पुलगावमध्ये गेल्या कित्येक वर्षापासून हा मोठ्या प्रमाणात कत्तलखाना सुरू होता. पुलगावपासून काही अंतरावरच लक्ष्मीनारायणपूर आहे, अगदी पुलगाव शहराला लागून. पुलगाव शहराला लागून असलेले या लक्ष्मीनारायणपूर या शिवारामध्ये इतका मोठा कत्तलखाना कित्येक गेल्या कित्येक वर्षापासून जर सुरू आहे आणि गोहत्या बंदी जो कायदा आहे हा कायदा अंमलात देखील आलेला आहे, परंतु हा कायदा मोडून जर गोहत्येची इतक्या प्रमाणात जर गोमातेची हत्या होते आहे तर कायदा सुव्यवस्था गेली कुठे? आणि त्यातल्या त्यात इतकं मोठे राजकीय पुढाऱ्यांचं ते एक खूप मोठं शहर मानलं जाते, तर का कुणाचं लक्ष नव्हतं का? याचाच अधिक माहिती घेण्यासाठी मी आलेलो आहे आता भारतीय जनता पार्टीचे देवळी पुलगाव विधानसभा निवडणूक प्रमुख राजेशजी बकाने. सर, काय सांगाल, गोहत्या बंदी कायदा गेल्या कित्येक वर्षापासून पास झालेला आहे आणि गायीला भारतीय संस्कृतीत आपली माता मानल्या जाते, पण तिचीच कत्तल केल्या जात आहे आणि अगदी जवळ पुलगाव शहरात हे होते आहे, काय सांगाल?
गोहत्या बंदीसाठी महात्मा गांधींनी त्या ठिकाणी आंदोलन केलं होतं. अठरा वर्ष सत्याग्रहाचं हे आंदोलन चालू राहिलं आणि त्यानंतर कुठे हा गोहत्या हत्या बंदीचा कायदा त्या ठिकाणी लागू झाला. पुलगाव आणि त्याला लागून असणाऱ्या एका खेड्यामध्ये ही गोहत्या होऊन राहिलेली आहे आणि पोलिसांचं दुर्लक्ष आहे. साधारण दीडशे दोनशे गायी त्या ठिकाणी कत्तलीसाठी आल्या आणि अशा स्थितीमध्ये बजरंग दल आणि विश्व हिंदू परिषद यांनी ते पोलिसांच्या लक्षात आणून दिलं. त्यामुळे हे रॅकेट पकडण्यात आलं. मला तर असं वाटतंय की त्या ठिकाणी हे जे रॅकेट पकडण्यात आलं याचं कनेक्शन कुठे हैदराबाद सारख्या ठिकाणी आहे का याची सुद्धा चौकशी या ठिकाणी व्हायला पाहिजे. आणि हे जे मोठ्या प्रमाणामध्ये गोहत्या त्या ठिकाणी होऊन आलेली आहे आणि याच्या पूर्वी पण झालेली आहे, याचा छडा पोलिसांनी त्या ठिकाणी सगळ्या गुन्हेगारांवर कडक शिक्षा व्हायला पाहिजे म्हणून त्या ठिकाणी कडक कारवाई करायला पाहिजे. आणि माझी मागणी आहे की यानंतर त्या ठिकाणी किंवा इतरही ठिकाणी ही गोहत्या होऊ नये म्हणून पोलिसांनी लक्ष द्यायला पाहिजे.
नेमकं या जो गोहत्या कत्तलखान्याचा मालक होता याचं कनेक्शन कुठे राजकीय पुढाऱ्यांशी जुळते का?
असं आहे की पोलीस तपास करत आहे, या तपासामध्ये जे काही निष्पन्न होते ते समोर येईलच. पण मला शंका आहे की गोहत्या करून हे सगळं मांस साधारण हैदराबाद सारख्या ठिकाणी जाते, त्यामुळे हैदराबादचं कुठलं काही राजकीय कनेक्शन आहे का त्या ठिकाणी ते सुद्धा पाहायला पाहिजे.
नक्कीच जो कोणी या कत्तलखान्याचा मालक असेल, त्यांचे तार ज्याच्या ज्याच्याशी जुळले असेल त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करण्याची मागणी भारतीय जनता पार्टी, विश्व हिंदू परिषद व बजरंग दलाकडनं केली जात आहे. Star Maharashtra news, Nilesh Pinjarkar, Pulgaon, Wardha.